अंबरनाथ शहराचा वेगाने विस्तार होत असतानाही नागरिक अजूनही पाणी, वीज, स्वच्छता आणि रस्त्यावरील दिव्यांच्या समस्यांनी हैराण आहेत. अंबरनाथ शहरात पथदिव्यांची झालेली दुरावस्था आणि यंत्रणेतील ढिसाळपणा यामुळे नागरिक अक्षरशः अंधारात राहण्यास मजबूर झाले आहेत. शहरातील काही ठिकाणी अनेक मुख्य रस्ते आणि वस्ती भाग पूर्णतः अंधारात असल्याचे भयावह चित्र समोर आले आहे. अंबरनाथ शहरात पथदिवे व खांब आहेत, मात्र प्रत्यक्षात त्यांच्या प्रकाशाचा लाभ नागरिकांना मिळत नाही. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम परिसरातील अनेक ठिकाणी संध्याकाळनंतर अक्षरशः काळोखात गढलेले असतात. या अंधारामुळे चोरी, लुटमार, अपघात, गुन्हेगारीचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. नागरिकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षित वाटत आहे. अनेक खांबावरील दिवे बंद असून काही ठिकाणी दिवेच गायब आहेत, तर काही ठिकाणी चिमणी सदृश्य क्षीण दिवे लावण्यात आले आहेत, जे केवळ नावापुरतेच आहेत. या संदर्भात भाजपच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली होती. मागील एक महिना भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यातर्फे नगरपालिकेत वारंवार लेखी तक्रार करून बैठका घेऊन निवेदन देखील देण्यात आले, परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी अधिकारी केराची टोपली दाखवत असल्याचा आरोप करण्यात आलाय. वारंवार मागणी करून देखील यावर उपाययोजना न झाल्याने भाजपच्या वतीने भव्य जन आक्रोश मोर्चा सोमवारी काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून स्टेशन मार्गे नगरपालिकेपर्यंत धडकला. यात हजारो नागरिक सहभागी झाले होते. मोर्चात नगरपालिकेविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, भारतीय जनता पार्टीचा.
त्यात पूर्वसूचना देऊनही मुख्याधिकारी गायब राहिल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या प्रतिकृती बनवलेल्या पुतळ्याला चांगलाच चोप देऊन समाचार घेतला.
अंबरनाथ नगरपालिकेचा इनका पता करो है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, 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 नीम का पत्ता।
अंबरनाथ शहरातील रस्ते काँक्रिटीकरण प्रकल्पातील गंभीर त्रुटी, रस्त्याच्या दुतर्फा न बांधलेले गटार तसेच उघड्या व भुयारी गटारी, स्ट्रीट लाईट तसेच स्ट्रीट पोलचा अभाव, नागरिकांचे झालेले नुकसान व तात्काळ नुकसान भरपाईसह कायदेशीर कार्यवाहीबाबत मागणीसह स्ट्रीट लाईट लावणे याबाबतचा कार्य अहवालाची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान मुख्याधिकारी यांच्या गैरहजेरीत उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना निवेदनाद्वारे एक महिन्याचे अल्टिमेटम देऊन पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या संपूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा महिनाभरात यापेक्षाही उग्र आंदोलनास प्रशासनास सामोरे जावे लागेल आणि त्यावेळेस नगरपालिकेला टाळे लावून सर्व अधिकारी व मुख्याधिकारी यांना नगरपालिकामध्ये बंदी करण्यात येईल. त्यामुळे होणाऱ्या परिणामाची जबाबदारी संपूर्णपणे प्रशासन आणि मुख्याधिकारी यांची राहील, असा इशारा यावेळी देण्यात आला.
केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात, या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात, कामं न करता बिलं काढली जातात, जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो. अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत, करोडो रुपये खर्च केले जातात, पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मी सांगतो मुख्याधिकारी साहेबांनी, मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं, मी त्यांना 1 लाख रुपये देईल. भाजी मार्केटचा प्रश्न आहे. 1972 साली हे भाजी मार्केट बांधलेलं आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती, परंतु आजपर्यंत जवळजवळ 55 वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर्निर्मिती झालेली नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्ते 4 महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं, आत्ता तिथं खड्डे पडलेत. जर 1 महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत CO दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.
या समस्येवर नगरपालिका लक्ष देते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
या प्रसंगी भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.